मी संगीता वालदे, समृद्ध विदर्भ समृद्ध भारत या संघटनेची विदर्भाची अध्यक्ष आहे. महिला महिलांचं विंग सांभाळते आणि आम्हाला ह्या माध्यमातून, आमच्या संघटनेच्या माध्यमातून सर्व विदर्भातील सर्व महिलांचा विकास करायचा आहे. त्या मग कृषीप्रधान महिला असोत किंवा शहरी भागातील असोत किंवा एज्युकेशन घेणाऱ्या महिला असोत, तर सगळ्या महिलांचा आम्हाला वेगवेगळ्या दृष्टीने विकास करायचा आहे. त्यांना सक्षम बनवायचा आहे, त्यांना रोजगार द्यायचा आहे. आणि महिला आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, तर आरोग्यविषयक सुद्धा आम्हाला त्यांच्यासाठी मार्गदर्शन करायचं आहे, कॅम्प लावायचे आहे. आणि मुख्य उद्देश आहे त्यांनी त्यांनी म्हणजे रोजगार करून, रोजगार निर्मिती करून स-, सक्षम व्हावं. तर आमच्या संघटनेमार्फत आम्ही विविध योजना त्यांच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. जसे की शेळी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, पापड उद्योग आहेत, मधुमक्खी पालन, अशा बऱ्याच बऱ्याच योजना आमच्याकडे आहेत. आणि त्या शासनाकडे शासनाच्या पण योजना आहे, तर आम्ही आमच्या संघटनेमार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करू. कारण की आता महागाई भरपूर वाढलेली आहे, तर दोघांनीही रोजगार करणं खूप आवश्यक आहे. तर बऱ्याचदा असं होतं की ग्रामीण भागामध्ये योजना माहीतच होत नाही लोकांना, म्हणजे काय करायचं, म्हणजे प्रश्न निर्माण होतो की आम्ही आमच्याकडे एवढा वेळ आहे आणि शेती पण आहे, जागा आहे, भरपूर जागा असते ग्रामीणमध्ये. शहरामध्ये थोडा प्रश्न पडतो की जागा नसल्यामुळे आम्ही उद्योग कुठं करायचा, पण ग्रामीणमध्ये अवेअरनेस नसल्यामुळे, त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचत नसल्यामुळे त्यांचा विकास थोडा कमी प्रमाणात झालेला आहे. तर आम्ही आमच्या समृद्ध विदर्भाच्या माध्यमातून महिलांचा विकास, त्यांच्या मुलांचा विकास, मुलांना सुद्धा आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. महिलांच्या सोबत सोबत मुलांना, त्यांच्या मुलींना कराटेचं प्रशिक्षण देऊ आम्ही, जेणेकरून मुलीवर जे अत्याचार होतात त्यांनी त्यांना सक्षम बनवायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देऊन त्यांना कायदेविषयक ज्ञान असलं पाहिजे. तर आम्ही अशा प्रकारे आमचे प्रोग्राम आम्ही राबवणार आहोत महिलांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी. आणि दुसरं आमचं क्षेत्र आहे इंडस्ट्रीवर पण आम्ही भर दिलेला आहे. ज्यांना मोठा उद्योग करायचा आहे त्यांना आम्ही त्या प्रकारे चालना देऊ. आणि शहरात तर महिला करतायत, शेवई उद्योग आहे, पापड उद्योग आहे, करतात त्या छोट्या प्रमाणात, पण त्यांना बाजारपेठ मिळत नाही. तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्यांना बाजारपेठ सुद्धा उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी विदर्भातील पूर्ण आपल्या पाचही जिल्ह्यातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा ह्या आमचा पाच जिल्ह्यावर जास्त फोकस आहे. तर विदर्भातील सगळ्या महिलांनी जास्तीत जास्त संख्येने आमच्या संघटनेला जुळावं आणि ह्या सगळ्या शासकीय योजनांचा आणि इतरही योजनांचा त्यांनी भरपूर प्रमाणात लाभ घ्यावा. आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
खंबीरपणे आम्ही उभे राहू. फायनान्शियल काय त्यांना मदत करता येईल किंवा कुठून सबसिडी मिळवता येईल त्याचं सुद्धा आमच्या संस्थेद्वारे मार्गदर्शन करण्यात येईल.